रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पोलिसांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले व यांच्या पथकाने तब्बल 41 मोबाईल फोन हस्तगत केले असून या मोबाईलची किंमत तब्बल 11 लाख रुपये एवढी असल्याचे पोलीस विभागाकडून सांगण्यात आले आहे. कर्जत शहर व परिसरात सलग मोबाईल चोरीच्या तक्रारी येत होत्या. त्याचबरोबर OTDR machine चोरीला गेली होती. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची चिंता वाढली होती. पण कर्जत पोलिसांनी अत्यंत शिताफीने तपास करून आरोपींच्या मुसक्या आवळल्या आणि चोरी गेलेले मोबाईल परत मिळवले. या कारवाईत आरोपी चंद्रकांत माधव अनकाडे, राहणार दैठणा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथून अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून एकूण 41 मोबाईल हस्तगत करून पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. या मोबाईल चोरीमागे आणखी मोठे रॅकेट आहे का याचा तपास सुरू असून आरोपींचा गुन्हेगारी इतिहास खंगाळला जात आहे. पुढील काही दिवसात अजून खुलासे होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.